मतपेढीच्या राजकारणासाठी काही पक्षांनी मुंबईत वसवलेल्या Bangladeshi घुसखोर फेरीवाल्यांनी संपूर्ण शहराला हिरवा विळखा घातलेला दिसतोय. घुसखोरांच्या सुळसुळाटामुळे देशाची त्याचबरोबर सर्वसामान्य मुंबईकरांची सुद्धा व्यक्तिगत सुरक्षा धोक्यात आलेली आहे. सजग कार्यकर्त्यांनी नुकतीच गिरगाव भागातील काही फेरीवाल्यांची कागदपत्रे तपासली तेव्हा बनावट आधार कार्ड वापरणारे अनेक Bangladeshi घुसखोर फेरीवाले तिथे व्यवसाय करताना आढळून आले. मुंबईत सध्या हजारो Bangladeshi घुसखोर फेरीवाले, हातगाड्यांवाल्यांनी जागोजागी अतिक्रमण करून व्यवसाय सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. Malad, वांद्रे, जोगेश्वरी, कांदिवली, चारकोप, गोरेगाव, दादर, लालबाग अशा कित्येक ठिकाणी पदपथ पूर्णपणे व्यापणाऱ्या अनधिकृत फेरीवाल्यांमुळे सामान्य नागरिकांना रोज जीव मुठीत धरून वावरावं लागतंय. राज्य सरकारने अनधिकृत फेरीवाल्यांचं नियमन करून घुसखोरांना शोधण्यासाठी विशेष अतिक्रमण विरोधी मोहीम उघडली असली तरी काही राजकीय पक्षांनी मात्र घुसखोरांना पाठीशी घालण्याचं धोरण पुढे सुरू ठेवत अपप्रचार करून कारवाईला विरोध करण्याची भूमिका स्वीकारल्याचं दिसतंय. अशा वेळी देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईचे आणि एकंदरीतच संपूर्ण देशाची सुरक्षा डोळ्यासमोर ठेवून मुंबईकरांनी यावर गंभीर विचार करणं आज आवश्यक आहे. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत सेजल जाधव. केंद्र सरकारने दोन हजार चौदा रोजी फेरीवाला कायद्याची अंमलबजावणी करून पात्र फेरीवाल्यांचे पुनर्वसन करण्याची सूचना राज्य सरकारला दिली होती. त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राज्य सरकारने पुढाकार घेऊन चारशे चार रस्त्यांवर एकूण तीस हजार आठशे बत्तीस फेरीवाल्यांचे पुनर्वसन करण्यासाठी Mumbai महानगरपालिकेमार्फत एक लाख अठ्ठावीस हजार चारशे चव्वेचाळीस फेरीवाल्यांचे सर्वेक्षण केलं होतं. संपूर्ण मुंबईतून नव्याण्णव हजार चारशे पस्तीस फेरीवाल्यांनी पुनर्वसनासाठी अर्ज केले. त्यांची छाननी केल्यावर केवळ पंधरा हजार तीनशे एकसष्ट फेरीवाले पुनर्वसनास प्राप्त ठरले. वस्तुतः नागरिकांची सुविधा आणि फेरीवाल्यांची उपजीविकेची गरज लक्षात घेऊन या पात्र फेरीवाल्यांचे तातडीने पुनर्वसन व्हायला हवे होते. पण तेव्हा Mumbai महानगरपालिकेत सत्तेत असणाऱ्यांनी एकाही फेरीवाल्याचं पुनर्वसन केलं नाही. अनधिकृत फेरीवाल्यांकडून प्रोटेक्शन मनी उकळण्यासाठी ही अकार्यक्षमता दाखवली गेल्याचं तेव्हा बोललं गेलं. छाननी केली तेव्हा एवढ्या मोठ्या संख्येने फेरीवाले पुनर्वसनास अपात्र का ठरले, पात्र फेरीवाल्यांचे पुनर्वसन का करण्यात आलं नाही, यांसारख्या अनेक प्रश्नांनी आता उकल होत आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे मुंबईत वसवलेले अनेक Bangladeshi घुसखोरांनी अवैध फेरीवाले बनून मुंबईत जागोजागी ठिय्या मांडला असावा याबाबत खात्री पटण्यासारख्या घटनांची मालिकाच Mumbai शहरात गेल्या काही दिवसात घडली आहे.
राज्याचे कौशल्य विकास मंत्री तथा Mumbai उपनगराचे सहपालकमंत्री MangalprabhatLodha यांनी काही दिवसांपूर्वी जनता दरबार घेतला होता. तेव्हा Malwani, छेडानगर, Malad पश्चिम, चारकोप, गोरेगाव अशा अनेक भागांमध्ये Bangladeshi घुसखोरांची संख्या प्रचंड वाढली आहे. त्यांनी शासकीय जागांवर अतिक्रमण करून झोपडपट्ट्या बनवल्या आहेत. स्थानिक हिंदूंना आणि विशेषतः अनुसूचित जातीचे लोक त्यांच्या अत्याचारामुळे तेथून घरे सोडून निघून जात आहेत, अशा तक्रारी त्यांना मिळाल्या. त्याची दखल घेऊन मंत्री लोढा यांनी Malwani भागात अतिक्रमण विरोधात मोहीम सुरू केली. त्यावेळी त्यांना काँग्रेसचे नेते आमदार AslamShaikh यांनी धमकी दिल्याचं उघडकीस आलं. त्याबाबत तक्रार केली असता काँग्रेसने मंगलप्रभात लोढांविरोधातच घुसखोरांचे अतिक्रमण हटवून हिंदूंचीच घरे पाडल्याचा अपप्रचार त्यावेळी केला आणि रस्त्यावर उतरून निदर्शने सुद्धा केली. AslamShaikh यांनी त्यांच्या मतदारसंघाला सुरक्षित करण्यासाठी Malad Malwani भागात आणून वसवलेले हे Bangladeshi घुसखोरच Mumbai भर अवैध फेरीवाले बनून गोंधळ घालत आहेत, असा आरोप सध्या केला जातोय. नोव्हेंबर महिन्यात याला पुष्टी देण्यात आली ती गिरगाव येथील घटना घडली तेव्हा. गिरगाव भागातील अवैध फेरीवाल्यांची संख्या एवढी वाढली की नागरिकांना चालण्यासाठी पदपथांवर जागाच उरली नाही. या फेरीवाल्यांची अरेरावी एवढी वाढली की त्यांना हटकणाऱ्या लोकांच्या अंगावर ते धावून जात होते. येणाऱ्या जाणाऱ्या महिला व मुलींची छेड काढण्यासारखे प्रकारही वाढले असल्याची स्थानिक रहिवाशांची तक्रार होती. या तक्रारींची दखल घेऊन काही सजग कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धावून फेरीवाल्यांची कागदपत्रे तपासली तेव्हा साधारण आठ फेरीवाले Bangladeshi घुसखोर असल्याचं लक्षात आलं. स्वतःची मूळ ओळख लपवण्यासाठी ते आधार कार्ड, मतदार ओळखपत्र यांसारखी कागदपत्रे वापरत होते. त्या सर्व आधार कार्डचा नंबर आणि त्यांच्यावरील जन्मतारीख समान होती, असं स्थानिक नागरिकांचा दावा आहे. हे घुसखोर मुंबईत कुठे राहत असतील, त्यांना कोणी बनावट कागदपत्रे मिळवून दिलीत का, हा देखील प्रश्नच आहे. मात्र याविषयी पोलिसात तक्रार दाखल झाली असून योग्य वेळी सत्य बाहेर येईलच यात शंका नाही. Tata Institute of Social Sciences या मान्यताप्राप्त आणि प्रतितयश संस्थेने गेल्या वर्षी मुंबईतील Bangladeshi निर्वासितांच्या धोक्याबाबत आणि मुंबईतील काही संवेदनशील भागांबाबत स्पष्ट शब्दात इशारा दिलाय. घुसखोरांची संख्या अशीच वाढत राहिली तर मुंबईत दोन हजार एक्कावन्न पर्यंत हिंदूंची संख्या घसरून चोपन्न टक्क्यांपर्यंत कमी होईल, असं त्यांनी सादर केलेल्या अहवालात स्पष्टपणे म्हटलंय. अहवालानुसार एकोणीसशे एकसष्ट साली मुंबईच्या लोकसंख्येत हिंदू हे अठ्ठ्याऐंशी टक्के होते. त्यात वर्षी घट होऊन दोन हजार अकरामध्ये हा टक्का सहासष्टवर आला. या तुलनेत एकोणीसशे एकसष्ट साली मुंबईत अल्पसंख्याकांची लोकसंख्या आठ टक्के होती, ती दोन हजार अकरामध्ये एकवीस टक्क्यांवर पोहोचली.
अहवालाच्या सारांश, निष्कर्ष आणि परिणाम या प्रकरणात असं म्हटलंय की बेकायदेशीर स्थलांतरामुळे स्थानिक लोकसंख्येवर आणि शहराच्या एकूण प्रशासनावर परिणाम करणाऱ्या समस्या निर्माण झाल्या. या विशिष्ट समस्यांचे निराकरण करणं म्हणजे Mumbai तील बेकायदेशीर स्थलांतरिताशी संबंधित आव्हाने कमी करण्यासाठी प्रभावी धोरणात्मक हस्तक्षेप लागू करणे अत्यावश्यक आहे. घुसखोरांच्या लोंढ्यांचा ताण Mumbai च्या पायाभूत सुविधांवर वाढत चाललाय. बनावट कागदपत्रे वापरून रिक्षा, टॅक्सी चालवणे, गवंडीकाम, सुतारकाम, इस्त्री आणि धोबीकाम यांसारखे छोटे व्यवसायांवर ताबा मिळवण्यास सुरुवात केल्यामुळे स्थानिक लोकांचे व्यवसाय तोट्यात जाऊ लागलेत. घुसखोरांचा ड्रग विक्री, वेश्या व्यवसाय, मानवी तस्करी यांसारख्या अनेक गुन्ह्यांमध्ये सहभाग असल्याचेही वेळोवेळी निष्पन्न झाले. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला करणारा हल्लेखोर देखील Bangladeshi घुसखोरच होता, हेही विसरून चालणार नाही. या एकंदरीत प्रकरणावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.